बघा, लक्ष द्या, घेऊ नका. एकमेकाला दिली ना प्रश्नपत्रिका?
हो हो.
हा हा.
माझं कोणी नाही घेतलं.
आता गुणाकार या घटकावरती नवोदय प्रवेश परीक्षा, सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा आणि स्कॉलरशिप मध्ये या तिन्ही परीक्षांमध्ये कसे प्रश्न येतात त्याच्यावर आज आपण आठ प्रश्न बघणार आहे, है ना. सकाळच्या तासाला आपण गुणाकाराचा बेसिक गुणाकार कसा असतो, गुणाकार कसा करावा ते बघितलं. त्याच्यावरच या गुणाकारावर आठ गणित आज आपण बघणार आहे आणि तीच गणित परीक्षेला अशाच रूपाने परीक्षेला येतात. हा, पहिला आहे बघा, हे संख्याचं वाचन कसं करणार, कसं करणार सांगा. स्वल्पविराम देऊन शतकाला तीन, हजाराला दोन, लाखाला दोन, लाखाच्या पुढे कोण नाही, म्हणजे हे त्रेपन्न लाख चोपन्न हजार पाचशे छप्पन गुणुले शून्य.
लाख चोपन्न हजार पाचशे छप्पन्न गुणिले शून्य.
एक लक्षात घ्या, किती मोठी संख्या असू द्या, जर त्याला शून्यानं गुणलं तर गुणाकार किती येणार?
शून्य.
गुणाकार शून्यच येणार. काय येणार गुणाकार? शून्यच येणार.
शून्य.
कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येला शून्याने गुणले किंवा भागले तर उत्तर म्हणजे गुणाकार आणि भागाकार शून्य येते. कळतंय का? लक्षात घ्या. आता बघा, ही दहा हजार एकशे एक, दहा हजार एकशे एक गुणुले एकशे दहा, गुणाकार लक्ष द्या. बघा गुणाकार कसा करू. शून्य गुणुले एक शून्य, शून्य गुणुले शून्य शून्य, शून्य गुणुले एक शून्य, शून्य गुणुले शून्य शून्य, शून्य गुणुले एक शून्य. पहिला गुणाकार शून्य. परत मी सांगितलं होतं की ज्यावेळेस दुसऱ्या अंकाला आपण गुणाकार करत असतो त्यावेळेस काय करायचं, शून्य देऊनच मग आपण गुणाकार करायला सुरुवात करावी, है ना. शून्य द्यायचा आणि मगच गुणाकार. एक गुणुले एक एक, एक गुणुले शून्य शून्य, एक गुणुले एक एक, एक गुणुले शून्य शून्य, एक गुणुले एक एक. आता ज्यावेळेस तिसरा अंक आपण करणार आहे त्यावेळेस मागं त्याचे किती अंक आहेत, एक आणि एक दोन, मग दोन शून्य द्यावं आणि मगच गुणाकार करावा. ज्यावेळेस ह्याचा गुणाकार करत होतो त्यावेळेस त्याच्या मागे एक होता म्हणून एक अंक म्हणजे शून्य लिहिलं. आता आपण ह्याचा गुणाकार करतोय त्यावेळेस त्याच्या मागे दोन अंक आहेत म्हणून दोन शून्य लिहिलं. आता गुणाकार सुरू. एक गुणिले एक एक, एक गुणिले शून्य शून्य, एक गुणिले एक एक, एक गुणिले शून्य शून्य, एक गुणिले एक एक.
यांचा गुणाकार बघा, जागा अपुरी असल्यामुळे आपण तसं लिहिलं एवढं, पण गुणाकार करताना मांडणी व्यवस्थित आहे. एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक, शतकाच्या खाली शतक, हजाराच्या खाली हजार, दश हजाराच्या खाली दश हजार, लाखाच्या खाली लाख आणि दश लाखाच्या खाली दश लाख.
दशलक्ष.
शून्य अधिक शून्य अधिक शून्य शून्य, शून्य अधिक एक अधिक एकच, हिथं पण एकच येईल, हिथं पण एक येईल, हिथं एक येईल, एक येईल, एक येईल.
एक.
म्हणजे ह्याचं उत्तर किती येईल? अकरा लाख अकरा हजार एकशे दहा. कोणती येईल? अकरा लाख अकरा हजार एकशे दहा. हे त्याचं एवढं उत्तर येईल. कळतंय का? हा, परत चेक करा, परत चेक करा, नीट लक्षात घ्या. बघा इकडं लक्षात द्या. अरे का बदलताय सारखंच? हा, सत्तेचाळीस हजार दोनशे वीस या संख्येला एकशे पाच न गुणल्यास गुणाकार किती येईल? हा, बोलू नका, लक्ष द्या. सत्तेचाळीस हजार दोनशे वीस याला एकशे पाच न गुणायचं आहे, म्हणजे पाच अंकी संख्येला तीन अंकी संख्येला गुणाकार करायचा आहे. पाच गुणिले शून्य शून्य, पाच दोन्ही दहा, ह्याचा गेला एक, पाच दोन्ही दहा, दहा आणि एक अकरा, ह्याचा गेला एक, पाच सत्त पस्तीस, पस्तीस आणि एक छत्तीस, ह्याचा गेला तीन, हा पाच चौक वीस, वीस आणि तीन तेवीस, एक घर सोडला. शून्याला ह्या सगळ्याला गुणलं तर गुणाकार किती येणार? शून्यच येणार. डायरेक्ट शून्य लिहून ठेवा. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. बघा आपण मी शून्य लिहिताना मांडणी ॲक्युरेट करतोय, त्याच्या घराच्या खाली घर करतोय, मागं पुढं सरकावत नाही. आता ह्याचा गुणाकार करताना पहिल्यांदा ह्याच्या मागं किती अंक आहेत तेवढे शून्य द्या. किती अंक आहेत? एक आणि दोन, दोन शून्य दिले. गुणाकार करू, एक गुणिले शून्य शून्य, बे एका बे, बे एका बे, सात एक सात, चार एक चार, त्यांची काय करायची बेरीज. शून्य शून्य एक, सहा दोन आठ, तीन आणि दोन पाच, दोन आणि सात नऊ, चार आठशे चार, यांचा एकोणपन्नास लाख अठ्ठावन्न हजार शंभर उत्तर आलं. किती? एकोणपन्नास लाख अठ्ठावन्न हजार शंभर असं उत्तर येत आहे. येत आहे का ध्यानात? हा, आता लक्षात घ्या, इथं इथं बघा, एकोणनव्वद हजार पाचशे साठ गुणिले पन्नास. हा, जागा जास्त आहे म्हणून मोठं अक्षर काढलंय. बघा बरं का, शून्य गुणिले शून्य शून्य, शून्य गुणिले सहा शून्य, शून्य गुणिले पाच शून्य, शून्य गुणिले नऊ शून्य, शून्य गुणिले आठ शून्य.
बरोबर. ज्यावेळेस पाचचा गुणाकार करणार आहे आपण ह्याच्याशी, त्यावेळेस पाचच्या मागे किती अंक आहे? एक, म्हणून एक शून्य लिहिला. पाच गुणिले शून्य शून्य, पाच सक्क तीस, हातचा गेला हा तीन, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, हातचा गेला दोन, पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस, हातचा गेला चार, पंचाठ चाळीस, चाळीस आणि चार चव्वेचाळीस असं लिहिलं. बघा, एक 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 एकाच्या घराखाली व्यवस्थित लिहिलंय, बेरीज करायला सोपं जातं. शून्य अधिक आठ आठ, शून्य अधिक सात सात, चाराशे चार, चाराशे चार. बघा, चव्वेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर, चव्वेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार शून्य
ऐंशी किती? किती बोल?
तर आलं चव्वेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार. येतंय का ध्यानात? समजतंय का? हा? अशा प्रकारे ही गणित असतात, ही गणित तुम्हाला करावी लागणार आहेत. हा, मी जरा पेन बदलतो. बघा, ही गणित अशा प्रकारची गणित व्ही I P आहेत. ही गणित परीक्षेला येतात, येतात म्हणजे येतात. काय सांगितलंय माहितीये का? तीन हजार चारशे पन्नास ला वीस न गुणा, ह्याचा गुणाकार बघा बरं का, नीट नीट लक्ष द्या, नीट लक्ष द्या. आणि आठ हजार चारशे पन्नास गुणिले वीस ह्याचा गुणाकार, या गुणाकारामधील फरक, पहिल्यांदा गुणाकार तर करून घ्या. शून्य गुणिले शून्य शून्य, शून्य गुणिले पाच शून्य, शून्य गुणिले चार शून्य, शून्य गुणिले तीन शून्य, एक घर सोडला, दोन गुणिले शून्य शून्य, बे पंचे दहा, हातचा गेला एक, बे चौक आठ, आठ आणि एक नऊ, बे त्रिक सहा, शून्य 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 नऊ सहा. उत्तर किती आलं? एकोणसत्तर हजार. पुढे जाऊ, ह्याचा गुणाकार करू. शून्याला गुणाकार करणार आहे, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, शून्य लिहून ठेवलं डायरेक्ट. दोनचा गुणाकार करायच्या अगोदर दोनच्या पाठीमागे किती संख्या आहे? एक अंक आहे म्हणून शून्य लिहून ठेवलं. दोन गुणिले शून्य शून्य, दोन गुणिले पाच, बे पंचे दहा, हातचा गेला एक, बे चौक आठ, आठ आणि एक नऊ, आणि बे आठी सोळा. परत यांची बेरीज करणार आहे, शून्यशी शून्य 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 नऊ सहाशे आणि एक आहे असा. किती आलं? एक लाख एकोणसत्तर हजार हे उत्तर आलं. मोठी संख्या, या गुणाकारामधील फरक विचारला. फरक म्हणजे काय? वजा बाकी. फरक म्हणजे काय? वजा बाकी विचारले आपल्याला. तर मग आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणार. फरक एक लाख एकोणसत्तर हजार, ह्याच्यातून एकोणसत्तर हे हजार काय करणार? वजा करणार. उत्तर काय येईल? शून्य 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 एक. काय उत्तर आलं? एक लाख उत्तर आलं. किती उत्तर आलं?
एक.
एक लाख उत्तर आलं. कळाले का? बरं, पुढं पुढं लक्ष द्या, लगेच लगेच लगेच.
काय म्हणालय? एक हजार सातशे पंच्याऐंशी गुणुले तीस. आ परत काय? एक हजार दोनशे पंधरा गुणुले तीस यांचा गुणाकार आणि त्यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा बेरीज कशी करायची, नीट लक्षात घ्या. बघा बर का, शून्य गुणुले पाच शून्य, शून्य गुणुले आठ शून्य, शून्य गुणुले सात शून्य, शून्य गुणुले एक शून्य. एक घर सोडा, तीनच्या मागे एक घर आहे म्हणून. तीन पाची पंधरा, हातचा गेला एक, तीन आठ चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, हातचा गेला दोन, तीन सात एकवीस, एकवीस आणि दोन तेवीस, हातचा गेला दोन, तीन एक तीन, तीन आणि दोन पाच, हा शून्य पाच पाच तीन पाच, त्रेपन्न लाख पन्नास हजार पन्नास, सॉरी त्रेपन्न लाख पाचशे पन्नास, त्रेपन्न लाख पाचशे पन्नास. याचा गुणाकार करू. शून्याला एक दोन तीन चार अंकानं गुणायचं, शून्य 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 शून्य, बरोबर आहे का? एक घर सोडा, तीन पाची पंधरा, हातचा गेला एक, तीन एक तीन, तीन आणि एक चार, तीन दोन्ही सहा, तीन एक तीन. शंभू लक्ष दे पुढं, बोलू नको, मगापासून बोलतोय. शून्य पाच चार सहा तीन, याचं उत्तर आलं छत्तीस हजार चारशे पन्नास. यांची बेरीज विचारले. बघा काय करा, त्रेपन्न हजार पाचशे पन्नास. ह्या दोघांचा गुणाकार इथं आलाय, हा गुणाकार इथं लिहा, ह्या दोघांचा गुणाकार इथं आलाय छत्तीस हजार चारशे पन्नास. यांची बेरीज करा, शून्य पाच आणि पाच दहा, हातचा गेला एक, एक आणि चार पाच, पाच आणि पाच दहा, हातचा गेला एक, एक आणि तीन चार, चार आणि सहा दहा, हातचा गेला एक, एक आणि तीन चार, चार आणि पाच नऊ, नव्वद हजार उत्तर येतं. आले का उत्तर?
हो.
हा ठीक, व्हेरी गुड. काय म्हणाले? तीन हजार सातशे सदोतीस ला सत्तावीस ला गुणलं तर उत्तर किती येतं यांचं? एक लाख आठशे नव्याण्णव उत्तर येत आहे. तर तीन हजार सातशे सदोतीस ला एक्क्याऐंशी न गुणलं, तीन हजार सातशे सदोतीस ला एक्क्याऐंशी न गुणलं तर गुणाकार किती येईल असं म्हणतंय. हा, मी इथं गुणाकार करतो आणि नीट व्यवस्थित हे जरा पुसतो, तो काही इथं करतो. तीन हजार सातशे सदोतीस ला एक्क्याऐंशी न गुणतोय. एक न या सात ला गुणलं सातच येईल, एक न तीन ला गुणलं तीनच येईल, एक ला सात ला गुणलं सातच येईल, एक न तीन ला गुणलं तीन येईल, परत शून्य हा दिला, आठ साती छप्पन, हातचा गेला पाच, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि पाच किती हो? एकोणतीस, चोवीस आणि पाच एकोणतीस, हातचा गेला दोन, आठ साती छप्पन, छप्पन आणि दोन अठ्ठावन्न, हातचा गेला पाच, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि पाच एकोणतीस, आहे का नाही?
एकोणतीस.
सात, तीन आणि सहा नऊ, सात आणि नऊ सोळा, तीन आणि एक आणि तीन चार, चार आणि आठ बारा, नऊ आणि एक दहा, हातचा गेला एक. किती उत्तर आलं बघा, तीन लाख तीन लाख दोन दोन हजार सहाशे सत्त्याण्णव. आले का उत्तर कोणाचं?
हो हो.
आलं का जान्हवी उत्तर तुझं?
हो. हो हो.
हा, पुढे लक्ष द्या. हा, ही पण गणित I am P आहे. ही गणित येतात परीक्षेला. पुढील उदाहरणात चौकट आणि त्रिकोणाच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? हा, म्हणजे ह्या ठिकाणी पहिला पर्याय जर घेऊन बघा, इथं तीन, इथं तीन, इथं तीन. दुसरा अंक काय? इथं पण तीन, इथं पण तीन आणि इथं पण तीन. हा, आता असा जर गुणाकार करायचा असेल तर बघा मी गुणाकार एक पाच मिनिटं करून दाखवतो. हे पुसतो पर्याय. हा बघा, बघा गुणाकार, नीट लक्ष द्या. हे ना तीन न गुणतो, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, एक घर सोडा, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ. आता किती घर सोडा? हे गुणाकार करताना किती ह्याच्या मागं दोन घर आहे, ती दोन घर सोडली. तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, त्याची बेरीज नवाशे नऊ, नऊ नऊ अठरा, हाचा गेला एक, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, हाचा गेला दोन, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, अठरा आणि दोन वीस, हाचा गेला दोन, नऊ आणि दोन अकरा. बघा उत्तर आलं. हाय का नाही? हाय का नाही? एक लाख दहा हजार, एक लाख दहा हजार आठशे एकोणनव्वद. हाय का बघा? आले का सर्वांचं? छान. अशा प्रकारचे हे प्रश्न येतात, ते तुम्ही सोडवायला पाहिजे.